अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार मुजरा आणि वंदना. श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आता दत्तजयंती येणार आहे. आपल्या स्वामी भक्तांसाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. महत्त्वाचा म्हणजे एका सणाप्रमाणेच तो दिवस आहे. तर दत्तजयंती येईपर्यंत आपल्याला आपल्या गुरूंच्या काही सेवा करायच्या आहेत. तर त्या फार साध्या आणि सरळ अशा सोप्या सेवा आहेत. तर त्या कशा करायच्या आणि त्या सेवा कोणत्या करायच्या ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या सेवा जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला या सेवा पंचवीस नोव्हेंबर पासून सुरू करायच्या आहेत, म्हणजे दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवस या सेवा आपल्याकडून स्वामी करून घेतील. आपल्याला एकवीस दिवस नित्यसेवा करायची आहे, ती म्हणजे स्वामी चरित्रातील तीन अध्याय आणि अकरा श्री स्वामी समर्थ माळी जप, किंवा तुमच्याकडनं दररोज श्री स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एकवीस अध्याय जर घेणं होत असतील तर असे एकवीस दिवस पूर्ण एक पुस्तक श्री स्वामी समर्थ चरित्राचे सारामृताचं पूर्ण एक पुस्तक रोज घ्यायचं आहे आणि त्यासोबत श्री स्वामी समर्थ अशा मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. जर हे तुम्हाला शक्य नसल्यास एकवीस दिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दररोज अकरा माळी नुसता जप केला तरी चालेल. आणखी आपल्याकडून शक्य झाल्यास तारक मंत्र, तारक मंत्राचे पठण अकरा वेळा करायचे आहे. तारक मंत्र घेताना आपल्याला एका ग्लासमध्ये पाणी घेऊन देवासमोर दिवा लावून बसून त्या ग्लासवर हात ठेवून नंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यासोबतच अकरा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप असा अकरा माळी करा घ्यायचा आहे. ही सेवाही तुमच्याकडनं शक्य होत नसेल तर एक वेळा तारक मंत्र आणि अकरा वेळा श्री स्वामी समर्थ नामाचा जप, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे.
तर श्री स्वामी समर्थ सेवेकरांनो, आपल्याला अशा प्रकारे दत्त जयंतीपर्यंत स्वामी सेवा करायची आहे. तर त्या सेवेला सुरुवात कशी करायची ते आपण बघूया. सेवा सुरू करण्याच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन स्वामी समोर नारळ, दोन विड्याची पाने आणि त्यावर एक सुपारी असं घेऊन स्वामी स्वामींसमोर ते विडे नारळ ठेवून स्वामींना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. स्वामी समोर ते नारळ ठेवून स्वामींना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. कोणती सेवा करणार आहोत ते त्यांना सांगायचं आहे आणि स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी महाराज, तुम्हीच माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. किंवा स्वामी समर्थ केंद्रात जाणे तुम्हाला शक्य नसेल त्या दिवशी तर घरीच आंघोळ झाल्यावर, देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. दिवा लावून संकल्प सोडायचा आहे. आपले गोत्र, वंश, आपली इच्छा बोलायची आहे, आपले नाव बोलायचे आहे. असे बोलून असा संकल्प सोडून ते पाणी एका ताम्हात सोडून द्यायचे आहे आणि नंतर सेवेला सुरुवात करायची आहे. वरी सांगितलेल्या सेवांपैकी तुम्ही कोणतीही सेवा तुम्हाला जी सोपी जाईल, तुमच्याकडनं जी मॅनेज होईल ती सेवा तुम्ही करायची आहे. पण जी ही सेवा तुम्ही करसाल ती मनोभावे करायची आहे. आपण सुरुवात केली की आपले स्वामी आपल्याकडनं ती सेवा नक्कीच करून घेतील आणि आपली सर्व इच्छा पूर्ण करतील. आता ही सेवा करताना आपल्याला कोणत्या नियमाचे पालन करायचे आहे ते आपण बघूयात. ते अगदी सोपे आहे. सर्वप्रथम आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. कडकडीत मांसाहार पाळायचा आहे. मांसाहार चालणार नाही, तो कसाच चालणार नाही. नंतर परान्न वर्ज्य करायचे आहे. परान्न वर्ज्य करणे म्हणजे दुसऱ्याच्या घराचे घरचे कोणतेच अन्न न खाणे. दुसऱ्याच्या घरचे अन्न खायला चालणार नाही. आपण स्वामींची सेवा करत असताना आपल्याला दुसऱ्याच्या अन्न घरचे अन्न खायला चालणार नाही. श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुजी सांगतात की दुसऱ्याच्या घरचे अन्न खाल्ल्याने आपल्याला दोष लागतात आणि केलेल्या सेवेचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. आपल्या माहेरचे अन्न चालते. जर आपल्या माहेरच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर बाहेरचे अन्न खाणे खावेच लागले तर तीन वेळा गायत्री मंत्र सुरुवातीला म्हणून हात जोडून ते जेवण करायचे आहे. बाकी काहीही पाळण्याची गरज नाही. अशा प्रकारे स्वामींची पंचवीस नोव्हेंबर पासून पंधरा डिसेंबर पर्यंत सेवा करून बघा.
काही जास्त कडक नियम नाहीये व सेवाही फार सोपी आहे. तर स्वामी सेवेकरांनो, आपल्यासाठी फार दत्तजयंती निमित्त सुवर्ण संधी आहे स्वामी सेवेची आलेली आहे. स्वामींचा आशीर्वाद मिळण्यासाठी ही सेवा तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.